आणि तुम्हाला कशी खेळायची आहे पाचवीचे विद्यार्थी, समोर जी पांढरी रेष दिसत आहे त्या ठिकाणी टच करायचंय आणि परत त्याच ठिकाणी यायचं आहे.
ए सुंदर नव्या.
जो विद्यार्थी पहिला आणि दुसरा येईल आहे आणि बाकीचे विद्यार्थी उभे न राहता उभे न राहता इकडे या, चला बसून घ्या खाली, चला लवकर.
ए असं पकड, असं धर. मी वाप.
बा बागन जेठुरे, बागन जेठुरे खाली बसून घ्या.
अरे बोट काढ ना कॅमेरा. बोट काढ.
पावडे, कचाले, अरबाज खान बसून घ्या खाली, उभे ना उभं राहायचं नाहीये.
चालू झालं. हा चालेल. ओके. ए सरकार, ए मागे सरकार आहे, ए पाठीमाग सरकार आहे, ए
रेष थोडीशी लांबगी घ्या आणि हे पाईप आणि टायर इकडे घ्या. हो हो हा वडा अलीकडून रेष,
ए
रेष पूर्ण करा. मागून मागून जेवढी आहे तेवढीच घ्यायची रेष. हा पूर्ण वडा. हे पहा, हा ग्राउंड मध्ये उभे असलेले स्पर्धक माझ्याकडे लक्ष द्या, इकड इकडं लक्ष द्या.
मित्र एस बी सर आणि अंकुश सर हे अंतिम रेषेला थांबतील इकडच्या स्टार्टिंग पॉइंटला. छान छान, टाळ्या वाजवा. शाबास शाबास, वा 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 वा, वाघे वाघे, शाबास, वा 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 वा, छान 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 छान, व्हेरी गुड वाघे, वा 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 वा, शाबास. चला चला चला.
मला.
हा हा, तो तो सर तो आणि हा तिसरा, तो दुसरा आणि हा दोन. ओके ठीक आहे.